तारदाळ ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी प्रवीण बाबासाहेब पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. तारदाळ ग्रामपंचायतचे उपसरपंच अकबर करडी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. रिक्त पदासाठी आज लोकनियुक्त सरपंच सौ पल्लवी पवार यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत तारदाळमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित होते. कोरम पूर्ण झाल्यानंतर ग्रामसेवकांनी अर्ज भरून घेण्यास सुरुवात केली. यामध्ये उपसरपंच पदासाठी प्रवीण बाबासाहेब पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांना तारदाळ ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक कुमार वंजिरे यांनी उपसरपंच निवड झाल्याचे घोषित केले. यावेळी माजी उपसरपंच अकबर करडी यांना शुभेच्छा देऊन त्यांचा समारोप करण्यात आला व नवीन उपसरपंच प्रवीण पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, सचिन पवार, सूरज कोळी, सौ दीपाली कोराणे, सौ संगीता पाटील, नितीन खोचरे, सौ लक्ष्मी चौगुले, सौ राणी माने, सौ विमल पवार, सौ सुवर्णा दाते, सौ राणी शिंदे, रणजित पवार, विनोद कोराणे, रमेश नर्मदे, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर प्रवीण पाटील यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी केली. तसेच मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन प्रवीण पाटील यांना शुभेच्छा दिल्या.